Badlapur शहरातील रेशनिंग कार्यालय हे मुरबाडला स्थलांतरित होणार नसून ते बदलापूरलाच राहणार असल्याचं परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांनी सांगितलंय. याबाबत आपण नागरी आणि अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली असून भुजबळांनी आश्वासन दिलं असल्याचं दामले यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे बदलापूरकरांची मोठी गैरसोय टळणार आहे. रेशनिंगबाबत नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. यात धान्य न मिळणं, घर मालकांकडून NOC मिळत नसल्यामुळं रेशन कार्ड मिळत नाही, अशा अनेक समस्यांचं निराकरण करण्यासाठी आशिष दामले यांनी रेशन कार्ड शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला रेशनिंग अधिकारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्यांचं निराकरण केलं. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद देखील लाभला.
मागेच आम्ही मागणी केलेली आहे आणि अजितदादा मंत्री असताना किंवा आता छगन भुजबळ साहेब हे मंत्री असताना आम्ही विनंती केलेली आहे की बदलापूरमध्येच हे कार्यालय राहावं आणि तसं आश्वासन सुद्धा आम्हाला देण्यात आलेलं आहे की बदलापूरमधलं रेशनिंग कार्यालय हे कुठेही स्थलांतरित होणार नाही. आपण जर पाहिलं तर रेशनिंग संदर्भातल्या अनेक तक्रारी, अनेक अनेक समस्या हे नागरिक इथे घेऊन आलेले आहेत आणि ज्यावेळेस बदलापूरमध्ये हजारो नागरिकांच्या समस्या आहेत अशा वेळेला बदलापूरपासून लांब या रेशनिंग कार्यालयाला नेणं हे योग्य होणार नाहीत. पांढरं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड ह्याच्या संदर्भातल्या समस्या असतील, त्याच्यानंतर धान्य मिळत नाही ह्याच्या संदर्भातल्या तक्रारी असतील, वेळेत धान्य मिळत नाही ह्याच्या संदर्भातल्या तक्रारी असतील, भाड्याने जे राहतात त्यांना घर मालक त्या ठिकाणी NOC देत नाही त्या संदर्भातल्या तक्रारी असतील, अशा वेगवेगळ्या तक्रारी इथे नागरिक घेऊन येत आहेत आणि या सर्व नागरिकांचं त्या ठिकाणी ज्या तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. आज रेशनिंगचे अधिकारी स्वतः इथे येणार आहेत आणि मला वाटतं अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन badlapur शहरांमध्ये त्यांनी शिबिरं घेतली पाहिजेत, कॅम्प घेतले पाहिजेत, जेणेकरून हजारो लोक ज्यांच्या समस्या आहेत त्या मार्गी लागतील आणि एखादं केंद्र त्या दृष्टीने अजून एक वाढवण्याची बदलापूरमध्ये सध्या गरज आहे, ना की हेच असलेलं केंद्र स्थलांतरित करण्याची. आणि तशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि राज्याचे अन्न पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ साहेबांकडे आम्ही मागणी करणार आहोत.